वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापा, 16वा अध्याय आहे. 16व्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना दैवी आणि आसुरी संपत्तीचे गुण सांगितले आहेत. दैवी संपत्तीचे गुण कोणते आहेत आणि आसुरी संपत्तीचे गुण कोणते आहेत, तर त्याबद्दल चर्चा केली. तर आसुरी संपत्तीचे गुण त्यात सांगितले आहेत आपल्याला आणि दैवी संपत्तीचे गुण देखील आपल्याला सांगितलेले आहेत. तर ते म्हणतात की अभयम सत्वसंशुद्धीर ज्ञान योग व्यवस्थिती दानम दमच्च यज्ञच्च स्वाध्यायस्तप आर्जव अहिंसा सत्यम क्रोध त्याग शांतीर पैशुलम दया भूते स्थूलोलुप्तम मार्दम ह्रीर चापलम तेज क्षमा धुती शोच मद्रोह नातिमानिता भवंती संपदम दैवी मभिजातोशी पांडव. एवढे जवळजवळ 36 गुण श्रीकृष्ण महाराजांना दैवी संपत्तीचे सांगितलेले आहेत. आणि अर्जुनाला सांगितलं की अर्जुना, तू भिवू नकोस, मभी जातोशी पांडव, तू भिवू नको, तू दैव संपत्तीचा आहेस. मायबाप, तुम्ही गीता ऐकता, तुम्ही हे गीतेचं पठण करता, तुमचा परमेश्वरावर श्रद्धा आहे, तुम्ही परमार्थात आहात, तुम्ही संसारात तेवढे लोलूप नाहीत, तर तुम्ही बी, मी पण तुम्हाला सांगतो की तुम्ही आसुरी संपत्तीचे नाहीत, तुम्ही दैवी संपत्तीचे आहात. तुम्ही ह्रीर, तुम्हाला धर्माच्या विरुद्ध चालण्याचा लाज वाटते, म्हणजेच तुम्ही दैवी संपत्तीचे आहात मायबापो. आणि परंतु आपल्यात जर एखादा गुण जरी बी नसेल तरी तो गुण वाढवण्याचा प्रयत्न करा, एवढीच तुम्हाला विनंती करतो. कारण आपण जसं संसारामध्ये संसाराला चांगलं नीट करण्याचा प्रयत्न करतो का नाही, आपल्याला आपलं घर चांगलं सुंदर नाही, मग आपण सुंदर घर बांधण्याचा प्रयत्न करतो. आपल्या घरी पंखा नाही एखादा कमी आहे, तर मग हे प्रपंचाला आपण प्रपंचाची उणीव आपण नेहमी भरून काढत असतो का नाही, तशी ही आपली ही परमार्थाची उणीव जी आहे ती आपण भरून काढली पाहिजे. आपण आपल्यात एखादा गुण जर याच्यातला नसेल, तुम्ही अभयम नसताल, तुम्हाला भीती वाटत असेल तर भीती सोडून द्या ना मायबापा. तुम्ही भीती का बरं धरता? अहो तुम्ही तर परमेश्वर तुमचा, तुमचे माता धाता पितामह आहे, मग जर तुमचा पितामह आहे, तुमची माता जर परमेश्वर आहे, तर तुम्हाला भेण्याचं काय कारण आहे? आणि तुम्ही गुन्हेच करणार नाही. अहो, पोलिसाला कोणाची भीती असते? जो गुन्हेगार आहे त्याला पोलिसाची भीती. आपल्याला तर किती पोलीस दिसतात का नाही, पण आपण पोलिसाला भेटतो का नाही? हा अभयम हा गुण आपल्यात आला पाहिजे. अभयम सत्वसंशुद्धी ज्ञान दैवी संपत्तीच्या तर प्राप्त झालेल्या जीवाच्या ठिकाणी निर्भयता, मनाची शुद्धता, अभयम सत्वसंशुद्धी ज्ञानयोग व्यवस्थिती, ज्ञानयोगाप्रमाणे आचार करणे आणि दान देणे, दानम दमश्च म्हणजे इंद्रियाचं दमन करणे, निग्रह करणे, यज्ञश्च म्हणजे भगवत पूजन करणे, यज्ञ म्हणजे परमेश्वर त्याचं पूजन करणे आणि ईश्वर निरूपित तत्त्वज्ञानाचे अध्ययन करणे. दामन दमचे यज्ञाचे स्वाध्याय स्तप आर्जवम आणि त्याच्या स्तुतीस्तोत्राचे पठण करणे परमेश्वराच्या, आणि स्वधर्म आचरित असताना शारीरिक मानसिक कष्ट सहन करणे. त्याच्यात आपल्याला कष्ट पडतच असतात, तर ते कष्ट सहन करणे आणि शारीरिक, वाचिक, मानसिक या त्रिविध हिंसेचा त्याग करणे. कोणाचीही शारीरिक हिंसा करायची नाही. एखादा तुम्ही झाड तोडलं तर ते शारीरिक हिंसा झाली, एकाचं मन दुखिलं ती मानसिक हिंसा झाली म्हणजे, आणि एखाद्याचं वाचेनं दुखिलं तुम्ही तर ती वाचिक हिंसा झाली. मानसिक, वाचिक आणि शारीरिक, शारीरिक, वाचिक आणि मानसिक या त्रिविध हिंसेचा त्याग करणे, सत्य भाषण करणे, खोटं बोलू नये. देवानं स्वामीने सांगितले प्रिय वक्ता व्हावे, सत्यार जावा व्हावे. तर मग आपण प्रिय वक्ता व्हायला पाहिजेत, सत्यार जावा व्हायला पाहिजेत आणि क्रोध आपल्या ठिकाणी नसला पाहिजे. क्रोधाचा त्याग करणे, क्रोध शांती आणि शांती संसाराचा त्याग करणे किंवा त्याग जर होत नसेल तर निदान त्याच्यातली आसक्ती न ठेवणे, त्याच्यात आसक्त राहू नये. आणि संसारामध्ये आपण कसं राहिलं पाहिजे? पद्मपत्र युवांबसा. श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं एका ठिकाणी की कसं राहायचं, पद्मपत्र युवांबसा म्हणजे जसं कमळाचं पान हे पाण्यामध्ये सडत नाही, त्याप्रमाणे आपण ह्या संसारामध्ये सडायचं नाही. सडणं म्हणजे काय? कोणाचा द्वेष करणं हे सडणं आहे. संसारात राहून जर तुम्ही कोणाचा द्वेष करत असाल तर तुम्ही सडले म्हणून समजा. तुम्ही कोणची अपेक्षा करत असताल संसारात राहून तर तुम्ही सडले म्हणून समजा. तुम्ही जर भ्रष्टाचार करत असताल, तुम्ही जर कोणाला नाडत असताल, कोणाला ताडत असताल तर तुम्ही सडले म्हणून समजा. चोरी करीत असताल, तुम्ही जर अभक्ष्य भक्षण करीत असताल, तुम्ही अपेय पेत असताल तर तुम्ही ह्या संसारात सडले. तर त्यामध्ये अपेय सप्तव्यसनाच्या दूर आपण राहिलो पाहिजे.
म्हणजे परद्वार सेवा, यशा, अशा अनेक सात व्यसनं आहेत. त्या सप्तव्यसनाच्या लांब माणसानं राहिलं पाहिजे. आणि सप्तव्यसनाच्या लांब राहणं म्हणजे संसारात न सडणं आणि सप्तव्यसनी होणं म्हणजे संसारात सडणं होय. तर संसारामध्ये येऊन आपण सडायचं नाही, संसारात येऊन सडायचं नाही. काय करायचं? हिंसा करायची नाही. आपण हिंसा तसं तर प्रत्येक जीव हा जीवावर जगत असतो, प्रत्येक जीव हा जीवावर जगत असतो. तर हे काही लोक तर चल जीवावर जगतात. म्हणजे तर आता तुम्ही टरबूज तोडून खातात का नाही, म्हणजे टरबूज हा देखील एक जीवच आहे. तुम्ही मक्याचे कणस तोडून खाता म्हणजे ते पण एक जीवच आहे, ती पण हिंसा आपण करतो. तर त्याच जीवाला मारून आपण खातो. आणि काही लोक तर चल म्हणजे म्हणजे चेतन पदार्थाला का म्हणजे कोंबडे बकरे असे हे करतात. तर अशा हिंसेचा त्याग करणे, अहिंसा व्रत आपल्या अंगी बांधून घ्यायला पाहिजे. सत्य भाषण करणे, क्रोध नसणे, संसाराचा आसक्ती नसणे, मनाची चंचलता दूर करणे. मन हे चंचल आहे, मनाला म्हणजे मन कोणाचाही द्वेष करत आहे, मनाला कोणत्याही अपेक्षा असतात, त्या अपेक्षेचे आपण दूर राहिलं पाहिजे. कारण आपण ह्या संसारामध्ये कितीही तुम्ही अपेक्षा केल्या तर तुम्ही जे प्रारब्ध जोडलेलं आहे त्या प्रमाणात तुम्हाला मिळत असतंय, त्या प्रारब्धाव्यतिरिक्त तुम्हाला काही मिळत नाही. म्हणून अपेक्षा करायच्या नाही. आणि अपेक्षा फक्त एकच करायची, बाबा देवा मला ह्या <coughs> लक्ष चौऱ्याऐंशीच्या दुःखातून सोडून तुझ्या प्राप्तीला घेऊन जाय, हीच एवढी अपेक्षा करायची. तर काय करायचं? क्रोध नसे, संसाराची आसक्ती नसणे, मनाची चंचल, मन चंचल न करणे आणि चाहडी न करणे. आपण जिथं आपण कोणची गोष्ट एखादी ऐकली तर ती आपण तिथंच विसरून जायची. वाईट गोष्ट ती पेरायची नाही. आपण पेरत असतो त्या गोष्टी, तर त्या तशा गोष्टी पेरायच्या नाही. म्हणजे पेरायच्या म्हणजे दुसऱ्याला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो, म्हणजे अशी पेरणी होत चालत असती तर त्या वाईट गोष्टीची. त्यामुळं आपण तशी पेरणी करायची नाही, चाहडी करायची नाही, याची त्याला त्याची याला चाहडी न करणे, प्राणी मात्राविषयी दयादा भाव दाखविणे, कोण्याही प्राण्याला म्हणजे उगीचच त्रास देऊ नये आणि चाहडी न करणे, दया दाखवणे, विषयभोगाविषयी मनाला चंचल होऊ न देणे आणि मानसिक कोमलता, नीतिविरुद्ध म्हणजे धर्माच्या सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच्या विरुद्ध आपण वर्तन करू नये, त्याला हरीर असे म्हणतात. हिर चापलम, तेज चंचलता नसणे, प्रभाव तेज, तेज क्षमा, क्षमा करणे, तेज क्षमा, धृती म्हणजे धैर्य, शोचम म्हणजे शुद्धी ठेवणे, तेज क्षमा धुती शोच मद्रोह नातिमानिता, मनात कसला शत्रुभाव न ठेवणे, मद्रोह नातिमानता भवंती संपन्न दैवी मभिजातस्य पांडव. आणि हे एवढे जे गुण आहेत ते दैवी संपत्तीच्या माणसाचे आहेत. मायबाबा, आपल्या हे संपत्तीचे गुण आपल्या वास्तविक बंधू भगिनीमध्ये आहेतच हे दैवी संपत्तीचे गुण. पण एखादा नसल तर तो गुण आपण आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आपण समजा चहाडी करत असतो ती ती सोडून द्यायची. आपण जर पेरणी करत असतो तर ती पेरणी करून सोडून द्यायची. आपण जर हिंसा करत असतो तर हिंसा सोडून द्यायची. आपण जर सप्तव्यसनापैकी जर एखाद्या व्यसनामध्ये आपण गुंतलेलो असतो किंवा अशक्त असू शकते माणूस, कारण to err is a human, मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे, चूक होऊ शकते माणसाची. त्यामुळं ती चूक सुधारणं हे माणसाचं लक्षण आहे. खरं लक्षण काय आहे? झालेली चूक ही सुधारणं हे माणसाचं लक्षण आहे. ती माणसानं आपण ती चूक आपण सुधारायला पाहिजे. आणि आपण ह्या जे दैवी संपत्तीचे गुण आहेत त्यामध्ये आपण दैवी संपत्तीचे गुण आपल्या अंगी बांधले गेले पाहिजे आणि आपण दैवी संपत्तीचा मनुष्य झालो पाहिजे. तर मग आपण परमेश्वराच्या प्राप्तीला अध्यात्मामध्ये प्रवेश करण्यासाठी अध्यात्मामध्ये आपला आध्यात्मिक आहोत असं तुम्हाला म्हणता येईल. पण जर तुम्ही ह्या याच्यामध्ये नसताना एवढे गुण जर आपल्यापाशी नसते तर आपण आध्यात्मिक नाहीत आणि आपण चांगले बी नाहीत असं म्हणता येईल. तर चांगलं होण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, आपण योग्य होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हे आपल्या हे दैवसंपत्तीचे गुण आपल्यात आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे अशी मी तुम्हाला नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.